नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. अहमदपूर तालुक्यातील मौजे टेंभुर्णी येथे दिनांक सव्वीस व सत्तावीस सप्टेंबर रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचे सोयाबीन पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. झालेल्या नुकसानीची पाहणी करण्याकरिता कृषी विभागाची टीम शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन नुकसानीचे पाहणी व पंचनामे केले. सविस्तर बातमी अशी की दिनांक सव्वीस व सत्तावीस सप्टेंबर रोजी मोठ्या प्रमाणावर झालेल्या अतिवृष्टीमुळे अहमदपूर तालुक्यातील टेंभुर्णी व परिसरातील शिवारात शेतामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी शिरून खरीप हंगामातील सोयाबीन, तूर इत्यादी पिकाचे नुकसान पाहावयास मिळत आहे. या नुकसानीची पाहणी करण्याकरिता कृषी विभागाचे अधिकारी श्रीमती सहाय्यक कृषी अधिकारी नाळापुरे रोहिणी सोबत उपकृषी अधिकारी देशमुख दिगंबर हे शेतकऱ्याच्या नुकसानग्रस्त क्षेत्रावर जाऊन पिकाची पाहणी केली. याकरिता अहमदपूर तालुक्याचे तालुका कृषी अधिकारी सचिन बावगे व मंडळ कृषी अधिकारी श्री ऐनुले संदीप यांनी नुकसानीची पाहणी करण्याकरिता आदेशित केले. कृषी विभाग कायम अशा नैसर्गिक आपत्तीवेळी शेतकऱ्यासोबत आहे असा विश्वास दिला. तसेच लवकरात लवकर सदरील पाहणी व पंचनामे पूर्ण करून तसा अहवाल शासनास कळविला जाईल अशी माहिती कृषी सहाय्यक नाळापुरे रोहिणी यांनी दिलेली आहे. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, अहमदपूर, लातूर.